नमस्ते मित्रांनो, स्वागत करत आहे तुमचं अजमेरा फॅशनमध्ये. आज मी तुम्हाला दाखवणार जे फॅन्सी कलेक्शन आहे. फॅन्सी कलेक्शन मध्ये तुम्हाला बॅकग्राऊंड वगैरे दिसत असेल की मी काय वस्तू तुम्हाला दाखवणार आहे. जे आहे क्रॉप टॉप आहे, गाऊन आहे, अशा व्हेरायटी जर तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवत तर अगदी सुंदर हे कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे. आणि अगदी कोणाला जर नवीन बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर हे कन्सेप्ट तुम्ही तुमच्या शॉपमध्ये नक्कीच ठेवू शकतात. आज मी तुम्हाला दाखवणार आहे जे आहे क्रॉप टॉप पॅटर्नमध्ये अगदी सुंदर याचं पॅटर्न तुम्ही बघत असतील. बॅक पॅटर्नमध्ये पण तुम्हाला हे वर्क भेटून जात आहे. अगदी सुंदर याच्यामध्ये पूर्ण मिरर जे वर्क आहे ते केलं गेलं आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला हा दुपट्टा भेटून जातो आणि अगदी सुंदर हा मिरर पॅटर्न मध्ये तुम्हाला हे क्रॉप टॉप भेटणार आहे. त्याचा मी लुक दाखवू, अगदी सुंदर याचा लुक तुम्हाला बघायला भेटत असेल की अगदी सुंदर याच्यामध्ये जे मिररचं वर्क केलं गेलं आहे. हे जे आहे ग्रीन कलर मध्ये हा पॅटर्न तुम्हाला भेटत आहे आणि हा जो आहे बनारसी पॅटर्न मध्ये तुम्ही बघत असतील अगदी सुंदर याच्यामध्ये मोती वर्क केलं गेलेलं आहे. अगदी याची जी पॅटर्न आहे अगदी सुंदर आहे. अशा प्रकारचं कलेक्शन तुमच्या शॉपमध्ये तुम्ही नक्कीच ठेवू शकतात मित्रांनो. आणि वाव, अगदी सुंदर हा नवीन लुक मध्ये तुम्हाला मी काहीतरी दाखवणार आहे. अगदी हा एकदम पूर्ण हेवी लुक मध्ये आहे. सुंदर असा पॅटर्न याच्यामध्ये दिला गेला आहे. ग्रीन कलर आणि ब्लू कलर याचा कॉम्बिनेशन केला गेला आहे. याचा जो घातल्यानंतर लुक येतो अगदी सुंदर लुक येतो मित्रांनो. अशा प्रकारचे मी तुम्हाला कलेक्शन विचार केला की नवीन नवीन हा आता व्हेरायटी आली आहे तर मी माझ्या मित्रांना दाखवूया. हा जो पॅटर्न आहे पूर्ण मिरर वर्कमध्ये आणि सिक्वेन्समध्ये तुम्हाला भेटणार आहे. आणि स्लीवची गोष्ट करू तर अगदी सुंदर याची स्लीव तुम्हाला भेटून जाते आणि कपड्याची गोष्ट करू अगदी सुंदर कपडा तुम्हाला याच्यात भेटून जातो आणि त्याचा जो लुक आहे ना अगदी सुंदर तुम्हाला भेटून जातो. दुपट्टा बी अगदी सुंदर आहे, पूर्ण वन साइड दुपट्टा हा तुम्हाला भेटून जातो. तुम्ही बघत असतील त्याच्यामध्ये पूर्ण व्हाईट कलरची बॉर्डर दिली गेलेली आहे आणि हे जो पॅटर्न आहे अगदी सुंदर ब्लू कन्सेप्टमध्ये तुम्हाला भेटून जातो. याचा जो लुक आहे ना मित्रांनो, तो लुक अगदी सुंदर येत असतो. त्याच्यामध्ये पूर्ण हँडवर्कचं काम केलं गेलेलं आहे. हे जे तुम्हाला कन्सेप्ट दाखवला होता हा कन्सेप्ट होता क्रॉप टॉपचा. आता मी तुम्हाला दाखवणार आहे तो आहे गाऊन कन्सेप्टमध्ये. गाऊन कन्सेप्टमध्ये तुम्ही बघत असतील पॅटर्न अगदी सुंदर आहे. मी ओपन करण्याच्या आधी हा पॅटर्न दाखवते की कशा टाईपचा हा पॅटर्न आहे. पूर्ण याच्यामध्ये तुम्हाला मोती वर्क केलं गेलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण can can वगैरे दिलं गेलेलं असतं. वाव, अगदी सुंदर याचा पॅटर्न आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये बॉक्स पॅक जे आहे ना त्याच्यामध्ये पूर्ण सिक्वेन्स आणि स्टोनचं काम तुम्हाला भेटून जातं. आणि जो खालचा पॅटर्न तुम्ही बघत असतील मित्रांनो, अगदी सुंदर याचा पॅटर्न तुम्हाला दिसत असतो. आणि फ्लेअरची गोष्ट करू तर हे 1 फ्लेअर तुम्हाला भेटून जातं, हे 2 फ्लेअर तुम्हाला भेटून जातं. आणि त्याच्यासोबत तुम्हाला भेटतंय can can. Can can असल्यामुळे तुम्हाला हा जो लुक असतो ना अगदी सुंदर असतो, कारण तो अम्ब्रेला पॅटर्नमध्ये हा लुक दिसत असतो. आणि हा तुम बघत आहे अगदी सुंदर पॅटर्न मला दिसत आहे ग्रे कलरमध्ये, तो मी तुम्हाला दाखवणार आहे. हा नवीन पॅटर्न आता आला आहे. हा जो कन्सेप्ट आहे तुम्हाला कुठल्याही शॉपमध्ये नाही भेटणार आहे मित्रांनो. अगदी सुंदर याचा पॅटर्न आहे पार्टीवेअर कलेक्शनमध्ये. आणि जो बघत असतील तुम्ही हा जो पॅटर्न पूर्ण नेटमध्ये दिला गेला आहे. नेटवरती याचं पूर्ण हँडवर्कचं काम केलं गेलं आहे. नेटवरती जे हँडवर्कचं काम असतं मित्रांनो ते खूप मुश्किलीने केलं जातं, कारण नेट अगदी सॉफ्ट कपडा असतो आणि त्याच्यावरती हँडवर्क करणं म्हणजे अगदी सोपं नसतं, हार्ड असतं. आणि याच्यामध्ये पेचबुट्ट्याचं काम दिलं गेलेलं आहे. जो याचा लुक असतो मित्रांनो अगदी सुंदर येत असतो. आणि हा कलर मी दाखवणार आहे रेड कलरमध्ये. आणि हा त्याचा दुपट्टा तुम्हाला नेटमध्ये भेटून जातो, अगदी सुंदर याचा सॉफ्ट नेटमध्ये भेटून जातो. आणि जो पॅटर्न आहे हे अगदी सॉफ्ट कपड्यामध्ये तुम्हाला भेटून जातं. आणि पूर्ण जी आहे याची स्लीव पूर्ण नेटमध्ये तुम्हाला दिली गेलेली आहे. तुम्ही बघत असतील ही पूर्ण नेट तुम्हाला दिले गेले आहे. आणि हे जो कपडा आहे तो अगदी सॉफ्ट नेट आहे, जो वेअर करताना आपल्याला काही प्रॉब्लेम नाही होणार आणि सिक्वेन्स सुद्धा आपल्याला काही प्रॉब्लेम नाही देणार आहे. जर का तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करत असणार मित्रांनो तर अशा प्रकारे कलेक्शन तुम्ही तुमच्या शॉपमध्ये नक्कीच ठेवा, कारण आता लग्न सीझन वगैरे येते, पार्टीज वगैरे असतात, तर हे कन्सेप्ट आरामाने निघून जातात. आणि मित्रांनो याच्यामध्ये खूप सारे प्रॉफिट आपल्याला भेटत असतं. जर का तुम्हाला घरी बसून बिझनेस करायचा असेल तर स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती कॉल करा, मेसेज करा आणि घरी बसले सुद्धा हे तुम्ही कन्सेप्ट तुमच्या शॉपमध्ये मागवू शकतात. आणि हे जे बघत असतील तुम्ही कन्सेप्ट अगदी सुंदर सुंदर तुम्हाला भेटत असतील. आणि बघत असतील सगळ्यांमध्ये सेट टू सेट तुम्हाला भेटून जातं. जर मी तुम्हाला सांगणार आहे की सेट टू सेट म्हणजे असे सेट टू सेट तुम्हाला 2 पीसचा, 3 पीसचा, 4 पीसचा सेट तुम्हाला भेटून जातो. आणि वाव, अगदी सुंदर मी तुम्हाला एक पॅटर्न दाखवला होता ब्लू कलरमध्ये, त्याचा जो वेअर केल्यानंतर लुक येतो तो अगदी अशा प्रकारे येत असतो. अगदी सुंदर याचा पॅटर्न तुम्हाला बघायला भेटत असेल. जर का असा प्रकारचा कन्सेप्ट आपण ठेवत आहे तर खूप सारे व्हरायटीज आपल्याला याच्यामध्ये भेटून जातात आणि जो लुक आहे अगदी सुंदर तुम्हाला भेटून जातो. अजून काहीतरी मी एक पॅटर्न तुम्हाला दाखवणार आहे, तो आहे गाऊनमध्ये. आणि जो गाऊन आहे अगदी सुंदर, वाव. जर का तुम्ही अशी जर तुमचं शॉप असेल तर तुम्ही तुमच्या डम्मी जर असेल तिथे तर तुम्ही तिला डम्मीमध्ये वेअर करणार तर त्याचा पॅटर्न असा दिसतो आणि कस्टमर सुद्धा अट्रॅक्ट होतात. म्हणून असा कन्सेप्ट तुमच्या शॉपमध्ये नक्कीच ठेवा, कारण हे कन्सेप्ट आता चालत पण आहे. तुम्हाला गरारा मध्ये, क्रॉप टॉपमध्ये, गाऊनमध्ये सगळे कन्सेप्ट तुम्हाला अजमेरा फॅशनमध्ये भेटून जाणार आहे आणि कमीत कमी प्राईसमध्ये तुम्हाला हे कन्सेप्ट भेटून जाणार आहे मित्रांनो. असे जे कन्सेप्ट आहे ते कुठंच तुम्हाला नाही भेटणार आहे, फक्त फक्त अजमेरा फॅशनमध्ये भेटणार आहे. कारण अजमेरा जे फॅशन आहे ते होलसेल मार्केट आहे मित्रांनो. तर तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर अशा टाईपचा कन्सेप्ट तुमच्या शॉपमध्ये नक्कीच ठेवू शकतात. त्याच्यासाठी Call करा, मेसेज करा आणि भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओला. आतासाठी आम्ही जातो.